नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बहुप्रतीक्षित असलेला आपला B Ed general C E T, special C E T तसेच E L C T C E T या तीनही सी ई टींचा रिझल्ट लागलेला आहे. विद्यार्थी मित्रो, हा जो रिझल्ट आहे तो आपल्या सी ई टी सेलने लॉग इनमध्ये आपल्याला ॲड केलेला आहे. लॉग इनमध्ये तो आपल्याला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तर चला पाहूया या संदर्भात असलेलं आपलं नोटिफिकेशन. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. विद्यार्थी मित्रो, आपल्या रिझल्टपासून आपल्या कॅपराऊंडच्या सर्व ज्या अपडेट्स आहेत आमच्या चॅनलवरती आपल्याला वेळेत मिळतील याची आपण खात्री बाळगा. तर चला पाहूया आपल्या सी ई टी सेलचं नोटिफिकेशन, जे की आपलं रिझल्ट डिनोट करतं. विद्यार्थी मित्रो, आपण नियमितप्रमाणे आपल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आलो आहोत. C E T cell dot Maha C E T dot O R G असा आपण टाईप केल्यानंतर येथपर्यंत पोहोचतो हे आपणास वारंवार आपण सांगितलेलं आहे. तर इथे अनाऊन्समेंटमध्ये आपल्याला नोटिफिकेशन पाहायला मिळतं, जे की ऑलरेडी ओल्ड नोटिफिकेशन आहे. वरती आपण स्क्रॉल करूयात. स्क्रॉल केल्यानंतर आपलं सी ई टी सेलचा जो कॅप पोर्टल आपण ज्याला म्हणतो तो चांगल्या प्रकारे आता अपडेट झालेला आहे. सर्व टॅब्स ॲक्टिवेट झालेले आहेत. आपण इथे पाहू शकता, एक नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळतं. Serial number one, course name B Ed C E T and E L C T and special also. तर विद्यार्थी मित्रो, तिन्ही बी एड आपल्याला इथे पाहायला मिळतील, general B Ed, special B Ed आणि E L C T B Ed ज्याला आपण म्हणतो, म्हणजेच English medium B D B Ed. Sorry for inconvenience. तर इथे नोटीस आपल्याला पाहायला मिळते, display of score card for B Ed म्हणजेच जनरल बी एड आणि special B Ed plus E L C T academic year two thousand twenty four twenty five. तर अकरा पाच दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झालेलं हे नोटिफिकेशन आहे. इथे आपल्याला डाउनलोड हा ऑप्शन दिसतोय. ही जी फाईल आहे त्या फाईलला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच डाउनलोड हा जो आपल्याला ऑप्शन दिसतोय त्याला आपण क्लिक करायचं आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केल्यामुळे डाउनलोड अगेन असा ऑप्शन तिथं आपल्याला पाहायला मिळतोय. आपण इथे पाहू शकता, date tenth of the May two thousand twenty four, regarding display of score card in candidates log in in फॉर बी एड म्हणजे general B Ed, special B Ed आणि ई एल सी टी, तर तिन्ही बी एड सी ई टीचा रिझल्ट जो आहे तो डिस्प्ले करण्याबाबत कॉमन एंट्रन्स टेस्ट ज्याला आपण म्हणत असतो C E T for B Ed and E L C T courses under higher education department academic year म्हणजे चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस. तर आपली सी ई टी जी आहे चार मार्च, पाच मार्च आणि सहा मार्च या तीन दिवशी तीन प्रत्येकी तीन सत्रामध्ये म्हणजेच नऊ सेशनमध्ये आपली ही सी ई टी झालेली आहे. तर तिचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला कॅन्डिडेट लॉग इनमध्ये काय झालेला आहे, अवेलेबल झालेला आहे. हेच नोटिफिकेशन आपण स्क्रॉल केल्यानंतर अजून एक पेज आपल्याला इथे पाहायला मिळतं, सी ई टी सेलचा लोगो म्हणजेच राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य. त्यानंतर नोटिफिकेशन, महत्त्वाची सूचना, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी बी एडच्या या अभ्यासक्रमाचे गुणपत्रक प्रसिद्ध करण्याबाबत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस उच्च शिक्षण विभागाअंतर्गत असणारा आपला कोर्स म्हणजेच B Ed, general B Ed, special B Ed आणि E L C T B Ed म्हणजेच तिन्ही बी एडची ही नोटिफिकेशन आहे. हे आपण प्रकर्षाने लक्षात घ्या. बहुधा आपलं परत विचारणं असतं की सर जनरलचा पण रिझल्ट लागला का, ई एल सी टीचा लागला का किंवा अजून स्पेशल बी एडचा लागला का, तर तिन्ही बी एड सी ई टीचा उल्लेख इथे झालेला आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. या उपरही आपल्याला काही शंका कुशंका असतील नक्कीच आपण आम्हाला विचारू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. तर डेट्स आपण ऑलरेडी वरती पाहिलेल्या आहेत, त्या डेट्सला झालेल्या ज्या परीक्षा आहेत तर त्याचे जे गुणपत्रक आहेत ज्याला आपण स्कोअर कार्ड म्हणतो, मार्क मेमो म्हणतो, तर ते गुणपत्रक स्कोअर कार्ड आपल्याला लॉग इनमध्ये उपलब्ध असणार आहेत. विद्यार्थी मित्रो, अजून एक बाब इथं महत्त्वाची सूचनेमध्ये त्यांनी नमूद केली आहे. त्यांनी जरी नमूद केली नसती तर आपण आप-, ती प्रकर्षाने तुम्हाला सांगणारच होतो. ती म्हणजेच उमेदवारांनी त्यांचे गुणपत्रक त्यांच्या लॉग इनमधून डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते डाउनलोड करून घ्या हे लक्षात ठेवा, त्याची प्रिंट काढून घ्या, कारण सी ई टी सेलने ते तिथून जर उडून टाकलं, आपण पाठीमागेच आपल्याला अनुभव आहे, आपले जे आन्सर शीट होत्या तर आन्सर शीट त्यांनी तिथून काढून घेतल्यात लॉग इनमधून, हे लक्षात ठेवा. तर गुणपत्रकसुद्धा त्यांनी डाउनलोड करून घेण्याची आपल्याला सूचना दिलेली आहे आणि ही सूचना आपल्याला कटाक्षाने पाळावी लागेल. तर चला विद्यार्थी मित्रो, पाहूया आपलं जे गुणपत्रक आहे कशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अजून एक आपलं म्हणणं असतं, सर लॉग इन होत नाही, कसं काय लॉग इन होत नाही हे आपण पाहूया. तर आपलं हे सी ई टी सेलचं जे फ्रंट पेज आहे ज्याला आपण होम पेज असं म्हणतो, C E T cell Maha C E T dot O R G आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याला वरती थोडं स्क्रॉल करा. स्क्रॉल केल्यानंतर पहिलाच जो आपल्याला व्हॉट्सअपसारखा जो आयकॉन दिसतोय त्याला रजिस्ट्रेशन, कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन जे आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. विद्यार्थी मित्रो, याला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती पोहोचतो जेथे आपल्याला साइन इनचा बार म्हणजेच टॅब पाहायला मिळते. त्यानंतर पासवर्ड आपल्याला तिथे इनरॉल करायचा आहे. तर आपण साइन इनसाठी येथे कॉम्पिटिशन इन्फॉर्मेशन असल्यामुळे ते आपण हाईड करत आहोत. तर इथे ईमेल I D टाकून मी काय करणार आहे, पासवर्ड टाकणार आहे आणि नंतर साइन इनला क्लिक करणार आहे. विद्यार्थी मित्रो, अनावधानाने जर आपला पासवर्ड हरवला असल्यास बिलकुल चिंता करण्याचं आपल्याला काम नाही आहे. तर आपण इथे सर्वप्रथम आपला ईमेल I D जो आहे तो इनरॉल करायचा आहे, म्हणजेच टाकायचा आहे आणि पासवर्ड न टाकता I forgot my password याला क्लिक करायचा आहे आणि नवीन पासवर्ड जसा आपण फेसबुकचा, इंस्टाग्रामचा किंवा कुठलाही पासवर्ड रिसेट करत असतो त्या पद्धतीने आपल्याला ओ टी पीद्वारे पासवर्ड रिसेट करायचा आहे आणि नंतर परत आपण ह्याच पेजवरती येतो आणि तिथून आपल्याला नवीन पासवर्डने साइन इन करायचे आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर आता आपण साइन इन करूया. यासाठी रजिस्टर्ड ईमेल मी इनरॉल करत आहे. विद्यार्थी मित्रो, ईमेल व पासवर्ड मी इथे इनरॉल केला आहे. आता आपल्याला साइन इन याला क्लिक करायचं आहे. जर पासवर्ड आपला व्यवस्थित लक्षात असेल तर डायरेक्ट आपल्याला साइन इन करता येईल. तर चला साइन इनला आपण क्लिक करूया. विद्यार्थी मित्रो, साइन इन करताच आपण परत एका पेजवरती पोहोचलो आहोत, जिथे आपली सी ई टी जी ऑफलाईन पद्धतीचा इथे एक फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन ही टॅब पाहायला मिळते, नंतर प्रोफाईल, त्यानंतर हेल्प डेस्क, त्यानंतर hall ticket or admit card. याला एकदा आपण क्लिक करून पाहूया जाता जाता. विद्यार्थी मित्रो, हॉल तिकीटला आपण क्लिक केलं आहे. त्यानंतर आपण इथे general B Ed C E T जे आहे त्याला क्लिक केलं आहे, म्हणजे हॉल तिकीट आपलं सी ई टी सेलने इथून काढून टाकलेलं आहे, ते काही परत आलंच नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपला जो रिझल्टसुद्धा आहे तो लगेच डाउनलोड करून आपल्याला जतन करून ठेवायचा आहे, सेव्ह करून ठेवायचा आहे. तो पी डी एफमध्ये पण सेव्ह करा आणि हार्ड कॉपीमध्ये पण सेड सेव्ह करा. वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला इथे स्कोअर कार्ड ही जी टॅब दिसते विद्यार्थी मित्रो, तिला आपल्याला क्लिक करायचं आहे. तिला आपण क्लिक करूया.
पप्पा, हे बघा कितकं हेलिकॉप्टर.
विद्यार्थी मित्रो, आपण येथे पाहू शकता दोन टॅब आपल्याला एका खाली एक दिसत आहेत, महा बी एड जनरल आणि त्यानंतर महा B Ed E L C T. तर आपण फक्त general B Ed C E T जर दिली असेल तर आपल्याला वरती टॅब करायचा आहे. आपण ई एल सी टी जर दिली असेल विद्यार्थी मित्रो तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन नंबरच्या टॅबला टॅप करायचा आहे. आपण जर ई एल सी टी दिली नसेल तर दोन नंबरच्या टॅबला टॅप केल्या असताच ॲप्लिकेशन not found असं आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण महा B Ed C E T general याला क्लिक करूया आणि त्याच्या मार्फतचं पेज कसं ओपन होतं ते पाहूया. विद्यार्थी मित्रो, आपण त्या जनरल बी एडला क्लिक केलं असता आपलं परत एक पेज आपल्याला ओपन झालेलं पाहायला मिळतं, ज्यामध्ये डाउनलोड स्कोअर कार्ड, याचा अर्थ असा आहे की आपलं जे बी एड सी ई टीचा मार्क मेमो आहे तो आपल्याला डाउनलोड करून मिळणार आहे. त्यानंतर इथे आपला ॲप्लिकेशन नंबर असणार आहे, त्यानंतर इथं आपलं नाव असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, इथं डाउनलोडचं आपल्याला नाव दिसतंय आणि खाली आयकॉन दिलेला आहे. तर त्या आयकॉनला आपल्याला काय करायचं आहे, टच करायचं आहे. त्याला टच करताच आपला जो मार्क मेमो आहे विद्यार्थी मित्रो तो आपल्याला डिस्प्ले होतो आणि आपोआप आपल्या मोबाईलमध्ये पण सेव्ह होतो, डेस्कटॉपला सेव्ह होतो, पी सीमध्ये सेव्ह होतो. तसेच विद्यार्थी मित्रो, आपण जे डिव्हाइस वापरत असाल, लॅपटॉप असेल, त्यामध्ये ते सेव्ह होईल. विद्यार्थी मित्रो, आपण इथे पाहू शकता मार्क मेमो डाउनलोड झालेला आहे व डिस्प्ले झालेला आहे. कॉन्फिडेन्शियल जी इन्फॉर्मेशन आहे त्या विद्यार्थ्याची आपण ती हाईड केलेली आहे. इथे आपला रोल नंबर असणार आहे, त्यानंतर इथे ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर विद्यार्थी मित्रो इथं आपलं पूर्ण नाव असणार आहे, त्यानंतर वडिलांचं किंवा हजबंड्स नेम, त्यानंतर आईचं नाव असणार आहे आपल्या. त्यानंतर आपल्याला सी ई टी स्कोअर हे इथे पाहायला मिळतं आहे. तर महा बी एड जनरल सी ई टीचा हा मार्क्स मेमो आहे. तसेच ज्या विद्यार्थी बंधू भगिनींनी स्पेशल सी ई टी दिली असेल त्यांचा पण मार्क मेमो ह्याद्वारेच आपल्याला काय करायचं आहे, डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर B Ed general and special C E T percentile, इथं पर्संटाईल असं दिलेलं आहे, ऑलरेडी आपणास माहीत आहे. तर पर्संटाईलद्वारे यावेळेस रिझल्ट आपला डिस्प्ले होणार आहे. तर शहाऐंशी पर्संटाईल्स ह्या विद्यार्थ्याला मिळालेल्या आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र आपल्याला रिझल्ट आपला डाउनलोड करायचा आहे, डिस्प्ले करायचा आहे आणि सेव्ह करून ठेवायचा आहे. त्यानंतर अजून एक बाब आपल्याला इथे पाहायला मिळते, येथे आपला फोटो असणार आहे. त्यानंतर आपल्या येथे साईन व इथं क्यू आर कोड आहे विद्यार्थी मित्रो. त्या क्यू आर कोडने सुद्धा आपल्याला आपला जो मार्क मेमो आहे तो प्रिझर्व करून ठेवता येतो. क्यू आर कोड प्रिझर्व केल्यानंतर आपल्याला हाच मार्क मेमो त्या क्यू आर कोडद्वारे सुद्धा मिळतो. परंतु सगळ्यात सोपी गोष्ट, आपण हा रिझल्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे, याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि दोन्ही गोष्टी काय करायच्या आहेत, सेव्ह करून ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे आपला जो बहुप्रतीक्षित असणारा आपला वारंवार प्रश्न असणारा की सर आपला रिझल्ट कधी लागणार आहे तो इथे तुर्तास सुटलेला आहे. सर्वांना अशा प्रकारे मार्क मेमो डाउनलोड करून घ्या. आपल्याला सर्वांना चांगलेच मार्क्स मिळाले असणार आहेत, पर्सेंटाईल चांगलं येणारच आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्याला मार्क्स मेमो पाहण्यासाठी म्हणजेच रिझल्टसाठी सर्वांना शुभेच्छा. आपले मार्क्स पर्सेंटाईल्स कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावे, जेणेकरून आम्हालाही सार्थक सार्थ झाल्यासारखे वाटेल. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. उर्वरित जी आपली बाब आहे ती म्हणजेच पूर्ण कॅपराऊंड होईपर्यंत आमच्या चॅनलला लिंक राहा, जेणेकरून कॅपराऊंड अंतर्गत ज्या असणाऱ्या बाबी आहेत त्या आपल्याला वेळोवेळी आम्ही पुरवत जाऊ, त्याची खबर नोंद आपल्याला देत जाऊ. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.